अतिशय दुर्दैवी घटना आहे. एक 1.5 वर्षाचं बाळ बिबट्या घेऊन गेलेलं आहे. वन विभागाने पिंजरे लावायची व्यवस्था केलेली आहे, परंतु ही जी उपाययोजना आहे ही उपाययोजना एखादी घटना घडल्यावर होते. वास्तविक अशा घटना घडूच नाही या संदर्भामध्ये उपाययोजना प्रशासन असेल, वन विभाग असेल, लोकप्रतिनिधी असेल, या संयुक्त मंडळींनी एकत्र येऊन यातनं मार्ग काढणं अपेक्षित असतं. अन काय तुम्ही नेमकं सांगाल, काय घडलं?
अहो, रात्री 5-5:30च्या दरम्यानमध्ये आमचे सगळे मेंढके पाटे उठतात म्हणा, पण तोपर्यंत झोपेलच होती. झोपेला असताना वाघ डायरेक्ट आला. आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट दोघांच्या मधून पोरगं वळलं, ते दोघं पण उठले उठले, पण तेवढं उठल्यानंतर ते घेऊन जे पळालं ना, तर डायरेक्ट ऊसामध्ये गेलं. आता ऊसामध्ये त्याच्या मागं कोण शिरणार आहे?
तुमच्याकडे एवढे कुत्रे वगैरे असतात, मग त्याचा आवाज अच्छा, भुकत नाही.
अहो, कुत्रे वाघ आल्यानंतर भुकतच नाही. भुकत नाही, ते वाघाला घाबरतात. वाघ आला का ते गप्प बसून घेतात डायरेक्ट. माणूस काय काय कितीपर्यंत जागा राहणार आहे? एक तर रात्रभर जागायचं आणि पहाटे कुठं थोडीफार झोप लागती, तर त्याच्यात हा किस्सा घडतो असा मध्ये.
आता तुमच्या लोकांचा व्यवसाय हाच आहे, आज या शेतावर उद्या त्या शेतावर मेंढरं राखायची, संध्याकाळी पोरांचं राखण करायचं, कसं जीवन जगायचं?
हाच आहे. मेंढरा राखायची, पोरांचं राखण करायचं. अहो, जेवण असंच ना आमचं, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे 12ही महिने आमचे फार वणवणीत असतात का डेली. कधी भाकर आहे तर कधी नाही आहे. टायमामध्ये तर काही नाहीच, पाणीसुद्धा वेळेत प्यायला भेटत नाही का टायमाला. आम्ही पोटाकरता इकडं जग मारतोय, ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, परत एक या शेतकऱ्याकडून त्या शेतकऱ्याकडं, सगळ्यांच्या आम्ही हे करायचं, सगळ्या गोष्टी जपायच्या. तेवढं जपून सुद्धा पण आमच्या मागे ही दुर्दैवी घटना घडत ही. आम्ही करायचं काय? आमचं संरक्षण करणार काय कोण? आता जे संतोष शेठ घोटणे आमचे कार्यकर्ते, ते काय म्हटले शासनाला का बुवा आम्हाला आमच्या मेंढपाळ बांधवांना का फायरच्या.
संतोष घोटणे तुमचे कार्यकर्ते का नेते?
नेतेच आहेत आमचे ती, नेतेच आहेत आमचे ती.
तुमचे नेते.
तर ते काय बोलले का बुवा आमच्या मेंढक्यांना संरक्षणासाठी का बंदूक द्या बा. कोणती बंदूक आम्हाला काय कोणाचं हवा, हा फक्त फायर झाला पाहिजे.
हवाची बंदूक, आवाजाची बंदूक.
फायर झाला तर ते वाघ त्याला घाबरतो, किंवा आम्ही फटाकडा जरी वाजवला तर ते घाबरतो. पण फटाकडे आणायचे कितीपर्यंत, कवर आणायची? लोकांच्या बांधाच्या शेजारी आम्ही फटाका वाजवला, ते जर एखादा ऊस जर पेटला तर त्या ऊसाची भरपाई करायला आम्हाला की बकरा विकून सुद्धा होणार नाही. तर आम्ही काय करणार त्या गोष्टीवर पर्याय? तर त्यापेक्षा मग आता आमच्या काय नेत्याने काय सांगितलं संतोष शेटनी का बुवा आमच्या मेंढक्यांना शासनाने फायरच्या बंदुकी द्यावा.
आता आवाजाची बंदूक जर तुम्हाला दिली तर हा कायमस्वरूपी उपाय होऊ शकतो का?
होऊ शकतो ना, त्याला वाघ घाबरतो. आम्ही रात्रीतून तो 4, 5, 6 वेळा जर फायर जर केलं असती तर 100% वाघ घाबरतो त्याला.
अशी शक्यता नाकारता येत नाही का की बिबट्याला अशा आवाजाची सवय झाली आणि नंतर नंतर त्यांनी की काय नाही हा आवाज आपला नेहमीचाच आहे?
साहेब, असा विषय येतो का त्याला रोजची सवय व्हायचं काही कारण नाही. वाघ काय एकच दिली आमच्याकडे तो असला भाग नाही. आम्ही दिली की ह्या गावातच काय दिली असतो असं काय नाही, एक 4 महिने असतो.
पण मेंढरांचा वास बिबट्याला लवकर येतो.
हा, येतो ना.
बिबट्यांची संख्या आता प्रचंड वाढलेली आहे.
वाढलेली ना, प्रचंड आहे. म्हणजे आमचे 4 वाडे आहेत, चारही वाड्यावर डेली वाघी. माझ्या वाड्यावर जरी आला का दुसऱ्या वाड्यावर लगेच, म्हणजे ही वाघ आहेत किती हेच आम्हाला काही कळत नाही.
आता वन विभाग बिबटे पकडतं, इथं जवळपास कुठेतरी सोडतं, ते म्हणतात आम्हाला प्रशासनाची शासनाची परवानगी नाही. मग हा बंदोबस्त कायमस्वरूपी होणार कसा?
अहो, त्यांना परवानगी नाही, मग आमचे माणसं मारायला परवानगी आहे का त्यांना?
मग असं करा, त्यांना म्हणावं आहे ना, तुम्ही माणसंच मारा आणि बिबटे सगळे पाळा, आखी बिबटे सोडा गावामध्ये.
काय तुम्ही सांगाल, तो तुम्ही जो उपाय सुचवलाय हा कायमस्वरूपी होऊ शकतो का?
हा उपाय माझ्या बरेच दिवस लक्षात होता. मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो होतो, पण अधिकारी काही कुठले मत मांडायला रिस्क घेत नाही. त्याला वरती प्रशासन असते, मोठे अधिकारी, त्यांना वाटतं कुठं मत मांडतात, तो तो आपला आपला चमडी बचाव कार्यक्रम करतो याच्यामध्ये.
हा उपाय कायमस्वरूपी होऊ शकतो का?
मी सांगतो तुम्हाला उपाय. आजच्या मितीला सुरुवातीला हा उपाय गरजेचा आहे. ह्याच्यावरती आपण अभ्यास करूया की आपण ह्यातून मार्ग धनगरच काढू शकतो. यातून मार्ग कुठलेही अधिकारी प्रशासन.
आणि आवाजाची जी बंदूक आहे त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो?
सांगतो तुम्हाला मी. हे याचं नॉलेज येणं ना वाणी साहेब तुम्हाला येणं मला हवे. फक्त आवाज आला पाहिजे, मोठा फायरचा आवाज आला पाहिजे. हा पहिला मुद्दा. एक तुम्ही जो मुद्दा मांडला तो मुद्दा मला मागाशी अधिकाऱ्यांनी पण मांडलाय का बिबट्यांना सवय होऊन जाईल आवाजाची. मला तसं म्हणजे उलटं समजतो, तुम्ही पॉझिटिव्ह का घेत नाही? बिबट्यांना सवय ही नाही होणार का का इथं सारखा आवाज येतोय म्हणजे इथं धोका आहे काहीतरी, बिबट्या कायमचा.
साहेब, त्याला शिकार हवी असते, तो त्याच्यावर मार्ग काढत असतो ना.
परत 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 सांगतो तुम्हाला मी, त्याला शिकार हवी म्हणून तो वाडे येतोय, पण त्याच्या मनात बिबट्या हा घाबरट पण प्राणी तेवढा आहे. त्याला जर सारखाच अटॅक होत आला तर तो हे पण समजेन का राव इथे या वाड्यावर आपला धोका आहे.
तुमच्या उपायामुळे आपण असं गृहीत धरू की बिबट्या वाड्यावर येणारच नाही, परंतु हा उपाय पावसाळ्यामध्ये सक्सेस होऊ शकेल का?
होईल, वाजू शकते.
फायर तुमची पावसाळ्यात पण होणार आहे, फायर तुमची पावसाळ्यात पण होणार आहे. आणि मला असं वाटतं उपाय केल्याशिवाय आणि काय पर्याय शोधल्याशिवाय आपल्याला कसं काय कळणार?
त्याच्यावर उपचार काय होणार आहे साहेब?
पण प्रथम दर्शन दिसताना आपल्याला हे कळतंय का बाबा इथं आता आमचा अनुभव सांगतो, जर कधी रात्री 1 वाजता जर कधी फटाका फोडला, 2-4 फटाके फोडले तर ॲटोमॅटिक सकाळपर्यंत जनावर येत नाही, बरोबर का?
येणारच नाही, नाही येणारच नाही, येणारच नाही, येणारच नाही, डायरेक्ट
सकाळपर्यंत जनावर येत नाही. जर रात्री इथं 10-12 फायर केले रात्री 2-2 तासाला तर जनावर येणार नाही, बरोबर.
येणारच नाही, ते येऊ शकत नाही ते.
नंतर पुढं काय जनावर त्याच्यावर अटॅक करते, तो जसं आपल्यावरती अटॅक करायला बदल करील तर तसा तसं आपण बदल करतो.
आपण बदल करू शकतो.
पण माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे साहेब, वाणी साहेब, पुस्तकातलं ज्ञान, अधिकाऱ्याचं पुस्तकातलं ज्ञान आणि प्रॅक्टिकल ज्ञान हा फरक आहे.
अनुभव महत्वाचा.
अनुभव महत्वाचा आहे. तुम्ही पुस्तकात काय शिकून अधिकारी झाले, ठीक आहे, तुम्ही काम करता.
आता तुम्ही सुचवलेला उपाय प्रथमदर्शनी अधिकाऱ्यांनी मान्य केलेला आहे, तशा प्रकारचा आपण प्रयोग करू असे ते म्हणालेले आहेत. पण कायमस्वरूपी काय करायला हवं? राज्यकर्ते मंडळी या विषयाचं फक्त भांडवल करतात का?
त्या राज्यकर्ते मंडळांना अजून माहीत नाहीये का हा धनगर समाज काय. हा धनगर समाज संपूर्ण या लोकसभा मतदारसंघापुरता विचार करा, प्रत्येक वाडी वस्तीत बकर वळतो.
यांना ज्या ज्या तालुक्यामध्ये स्वतंत्रपणे शासनाने जर असे काही जंगल उपलब्ध करून दिली त्यांची भटकंती थांबेल.
साहेब हाय झालं तर आता जंगल आहेत
अहो साहेब, त्याच्यावर लय प्रयत्न केले
एक
का?
आम्ही तर,
मिनिट, एक मिनिट.
एक मला बोलते, आता जंगल आहेत का? नाही जंगल. आता किती जंगल राहिली?
यांनी किती दिवस फिरायचं?
शक्य
आज या शेतावर, उद्या त्या शेतावर, जीव धोक्यात घेऊन ना, म्हणजे त्यांचा जीव जो आहे धोक्यातच दररोजचा.
हे बघा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा साहेब, त्याला पर्याय नाही. धनगर लढवाई आहे, धनगर बिबट्याशी दोन हात करायला तयार आहे, पण धनगरला दोन हात करण्यासाठी जे शस्त्र लागा हातात तेवढं तुम्ही शस्त्र द्या. मग धनगर काय आहे? धनगर हा ओरिजिनल वाघाचा वाघ येतो, पण घाबरत नाही कोणाला. बिबट्याला असा आमचा गोरख कोळेकर आहे, बिबट्याच्या अंगावरती दांडकं घेऊन पळाला होता. हे धनगर घाबरत नाही बिबट्याला, पण अर्थात तुम्ही साधन सामग्री देत नाही.
तुम्ही इथं येणार, इथं चार भाषणं करणार, आम्हाला खूप वाईट वाटलं, आम्हाला दुःख झालं, आणि हा त्याच्यावरती सगळे सगळे सगळे, मी एकाचे नाव घेतो, सगळे आणि येणार इथं ड्रामा करणार, नाटक करणार, त्यांच्या पुढे येऊन डोळ्यातून अश्रू घालणार.
सगळेच पुढारी.
लहानपणाचं खूप वाईट झालं.
पण सहानुभूती म्हणून जर एखादा पुढारी भेटायला आला, त्यांना काही मदत मिळवून दिली तर अडचण काय?
आम्हाला मदत तुमची नको. आमचा माणूस गेल्यावर तुमची मदत नको. आमचा माणूस जाऊ, आमचा माणूस जाणार नाही यासाठी तुम्ही काय करणार आहे का?
आधी उपाययोजना करा.
आणि जमत नसतं तिथे भेटा कोणी अजिबात यायचं नाही. आम्ही आमचं बघू, आमच्या माणसाचं काय करायचं ते. अरे तुम्ही 5-5 कोटीचे रस्ते करता, इथं माणसं मरायला लागलीत, 10 लाखाच्या बंदुका आणल्या तर अख्खा तालुक्यातली माणसं जगतील काय? डोकं काय बधीर झाले का त्यांचं पोटऱ्यांचं? 5 कोटी रस्ता ना करू, तुमचा रस्ता काय करायचा आम्हाला? मरायला लागलो आम्ही.
म्हणजे रस्ते नकोत.
आमचं म्हणणं आहे पहिले जगू द्या आम्हाला, मग तुमचा रस्ता द्या आम्हाला.
जगलं तर चालता येईल त्याच्यावर, नाही जगलं काय चालेल त्याच्यावर?
पाण्याची व्यवस्था करता ना तुम्ही. अरे माणूस तर जगला पाहिजे पाणी प्यायला. माणसं मारतात आहे, इथून जाता तुम्ही, इथं रडता तुम्ही त्यांच्यापाशी, थोड्या वेळाने लग्नामध्ये जाऊन डान्स करता, नंतर जाऊन दुसऱ्या ठिकाणी वरतीच जाता. तुम्ही आम्हाला सांगता का?
दुसरा एक मुद्दा की आता तुम्ही ठीक आहे, तुम्ही म्हणाले मी धनगर आहे, कदाचित असाल पण यांनी असं वेगळं काहीतरी तांत्रिक नवीन तंत्रज्ञान वापरून एखादी छोटी कॉपी करणं, रेडीमेड पत्र्याचं त्याला शेड करणं, असं काही करता येईल का? रेडीमेड
मला ऐका ऐका, तुमच्या मुद्द्याशी सहमत आहे.
शेवटी आपले लहान लहान बाळं असतात ना.
आपण टप्प्याटप्प्याने जाऊया. आजपासून आपली सुरुवात झाली. याच्या पाठीमागे काय प्रशासनाने केलं आणि शासनाने सरकारने काय केलं, आम्हाला त्यांच्या खोलात काही शिरायचं नाही. आता जर सरकार जर कधी जागा होत नाही, लक्षात ठेवा, आम्ही बोलणारे माणसं नाही, आम्ही करणारे आहेत. यांचा जर नाही गोंधळ उडवला आम्ही, तर आम्ही पण मल्हार ओवळकरांचे वंशज नाही, ध्यानात ठेवा फक्त. यांचा गोंधळ कसा उडवून देतो बघा फक्त माझ्या. आणि हे जे मावळे आहेत ना,
बाळाचं नाव काय? बाळाचं नाव काय?
बाळाचं नाव प्रजापता संस्कृती संस्कृती संस्कृती
संस्कृती,
संस्कृती.
संजू कोळेकर.
अच्छा, हां, काय म्हणाले?
यांना आहे ना, यांना आता यांना आहे ना निवडणुका पण लढायच्या, निवडणुका चालल्यात यांचा. आणि आता आम्हाला खरं बघायचंय का खरंच मी तुम्हाला
पण निवडणुकीचा काय संबंध?
धनगरासाठी करताय काय कोणी?
ते सांगतोय. आता हे इकडे येत नाही, व्यस्त आहेत. आता निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये सगळे गुंतलेत ना, म्हणून येत नाही ना. नाही येऊन द्या ना, आमचं म्हणणं आहे. त्यांना कसं आणायचं, कसं सुतार कसं जागेवर कसं आम्हाला कळतं ना. हा धनगर समाज आहे ना, प्रत्येकाच्या घरोघर जातो, काय करायचं काय नाही. आणि छत्रपतींची हे जे छत्रपतींचं पूर्वी जे छत्रपतींचे मावळे होते ना, हा धनगर समाज यांना गनिमी गावा कळतो. हे गुप्त आहे रे सगळे. यांना काय करायचं, यांच्या मिटिंग लावतो मी काय करायचं, आणि मग यांना वटणी होतो. आता जो लोकप्रतिनिधी या बंदूक आणण्यासाठी धावपळ करील, आता यांच्याच स्पर्धा लागलेली आहे. हे जे चौघ जण आहेत, अतुल शेठ बेनके, शरदा सोनवणे, डॉक्टर अमोल कोल्हे आणि खासदार आढळराव पाटील, या चौघांकडे आम्हाला बघायचं.
माजी खासदार आढळराव.
महा खासदार माजी ते सोडू द्या, या चौघांना आता आम्हाला बघायचंय का या बंदुकांसाठी कोण धावपळ करतंय.
जास्त कोण?
आम्ही त्याला आहे ना डोक्यावर घेऊन नाचू, बिरोबाचा गुलाल त्याच्यावरती उधळू आम्ही.
हा, खरं आहे.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 1.5 वर्षाची चिमुकली संस्कृती कोळेकर आज आपल्यामध्ये नाही आहे. अशा किती घटना शासन पाहणार आहे, किती लहान बालकांचा जीव शासन घेणार आहे? अरे कधीतरी गांभीर्याने घ्या. आता तुम्ही सांगताय बिबट्याची नसबंदी करू, अमुक करू, तमुक करू, काही होत नाही. वरचे वरिष्ठ अधिकारी, मंत्री हे गलिलठ्ठ पगार घेणारे, यांना ह्या सर्वसामान्य लोकांचं दुःख कळणार नाही. एक दिवस इथं या, इथं राहून बघा, ह्या लोकांनी जीवन जगायचं कसं? आज या शेतावर, उद्या त्या शेतावर अतिशय कष्टमय जीवन जगत असतात. रात्री जमिनीवर झोपणं, त्यांचं आकाश हे पांघरून असतं आणि दिवसभर बकरांचं संरक्षण करायचं, रात्रभर लहान बाळांचं बिबट्यापासून संरक्षण करायचं. ह्या मंडळीने झोपायचं तरी कसं? ज्या माऊलीची 1.5 वर्षाची चिमुकली त्यांच्या डोळ्यासमोर ओढून नेली, त्या माऊलीला काय वाटलं असेल, काय यातना असतील? संबंधित अधिकाऱ्यांनो, मंत्र्यांनो, थोडीफार तरी वाटू द्या आणि कायमस्वरूपी उपाययोजना करा. संतोषराव घोटणे यांनी जो उपाय सुचवलेला आहे हा ट्रायल बेसिसवर करून पहा, तो सक्सेस झाला तर एक मार्ग निघू शकेल. आणि निवड एवढ्याच उपायावर थांबू नका, तर भविष्य काळामध्ये अधिक काय करता येईल त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्नशील राहा. ज्या माऊलीचं बाळ गेले, आपण त्या माऊलीशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अवघं 1.5 वर्षाचं बाळ आहे. आजी, घटना अतिशय दुर्दैवी आहे, काय उपाययोजना सुचवाल? शासनाने काय करणं अपेक्षित आहे?
काय बाय, मला आता काय बोलायचं?
संरक्षण देणं गरजेचं आहे.
काय बोलायचं आता?
मावशी, काय केलं पाहिजे? तुम्ही रोज या शेतावर त्या शेतावर नेहमी इकडे तिकडे असता, तुमचं जीवन धोक्यात आहे, काय केलं पाहिजे?
आता आमच्यासाठी केलं पाहिजे काहीतरी असे. हा, रातच्या रेतचं आम्हाला निदान काहीतरी बिया भीतीला बिचकावाया काहीतरी पाहिजेलच ना आम्हाला. तर त्याला आवाज नसल्यावर ते कसं काय पळायचं? हा.
आपण पाहतोय या मुख्य प्राण्यांचं संरक्षण करताना ही मेंढपाळ मंडळी जीवाचं रान करून हे काम करत असतात. शेवटी ते त्यांचा व्यवसाय प्रामाणिकपणे करत असतात. त्यांचा व्यवसाय करत असताना प्रशासनाने सुद्धा त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. संबंधित विभाग, वन विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shiroli Khurd.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.